नमस्कार, मी ॲडव्होकेट दीपाली लक्ष्मण उर्फ नंदकुमार बोरुडे. मी प्रभाग क्रमांक 5मधून उमेदवारी करत आहे. त्याचबरोबर आमच्या पॅनलचे नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ शुभांगीताई मनोहरदादा पोटे, त्याचबरोबर 5 अ मधून अख्तरभाई शेख हे उमेदवारी करत आहेत, तर 5 ब मधनं मी स्वतः उमेदवारी करत आहे. या अगोदरही माझं जनतेला आव्हान आहे की या अगोदरही आपण तुम्ही अख्तरभाईंचंही काम बघितलेलं आहे आणि माझे वडील नंदकुमार, माजी नगराध्यक्ष नंदकुमार बोरुडे यांचंही काम बघितलेलं आहे आणि आज आम्ही दोघेही पुन्हा एकदा विकास कामाच्या जोरावरती आपणा सर्वांपुढे उमेदवारी घेऊन आलेलो आहोत आणि हक्काने आपल्याकडे मतदानरूपी आशीर्वाद मागत आहोत. तर माझी विनंती आहे की आपण सर्वांनी आम्हाला आपले आशीर्वाद आमच्यासोबत ठेवावेत. त्याचबरोबर जेव्हा आज आम्ही प्रभागात फिरत आहोत त्यावेळेस आम्ही फक्त प्रचाराच्या निमित्ताने, प्रचाराचे निमित्त असल्याने आम्ही लोकांकडनं समस्याही जाणून घेत आहोत आणि प्रामुख्याने जर मूलभूत गरजांसोबतच या ठिकाणी कचरा अतिशय पसरलेला आहे, दुर्गंधी सगळीकडे पसरलेली आहे, व्यवस्थित रस्ते देखील नाही आहेत, लोकांना पाण्याच्या ज्या सुविधा आहेत त्या व्यवस्थित बंद पडलेल्या अवस्थेत आहेत. त्यामुळे प्रामुख्याने या गरजांकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर आधुनिक ज्या काही सुविधा आहेत त्या आम्ही देण्याचा नक्कीच पुरेपूर प्रयत्न करू. जसं की MPSCच्या UPSCचे जे स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी किंवा कॉलेजचे जे स्टुडंट आहेत त्यांना अभ्यासिका वगैरे आम्ही या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करू. लहान मुलांसाठी गार्डन्स वगैरे बनवण्याचाही आमचा या ठिकाणी प्रयत्न असेल. त्याचबरोबर महिलांच्या सुरक्षेसाठी जे काही आम्हाला आमच्या पातळीवर उपाययोजना करता येतील ते अतिशय गंभीर गोष्ट आहे आणि ती आम्ही करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी ज्या काही अजून काही नागरिकांच्या समस्या असतील त्या आम्ही समजावून घेऊन तो पूर्ण करण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. तरी माझी सर्व श्रीगोंदेवासियांना विनंती आहे की धनुष्यबाण या चिन्हावरील बटन दाबून येत्या 2 तारखेला आम्हा सर्व उमेदवारांना विजयी करा. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 5 मधील उमेदवारांनाही मी विनंती करते की 5 अ अख्तरभाई शेख आणि 5 ब ॲडव्होकेट दीपाली बोरुडे आम्हा दोघांना प्रचंड मतांनी विजयी करावे.